SGTV नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण Satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील बुध येथे आहोत आणि बुध येथे Ramoshi वधुवर सूचक मंडळ हा मेळावा मोफत मेळावा आयोजित केला होता. त्या आयोजित केल्यानिमित्त काही आयोजक आपल्यासोबत आहेत. तर संदीप जाधव असतील, जय मल्हार क्रांती संघटनेच्या तालुका अध्यक्षा अर्चनाताई बंडलकर असतील, तसेच महाराष्ट्र शिक्षण विविध बुध विविध शिक्षण संस्थेच्या पाटोळे मॅडम असतील किंवा प्रल्हाद पाटोळे सर असतील, आप्पासाहेब चव्हाण असतील आणि बुध गावातील सर्व ग्रामस्थ असतील किंवा जय मल्हार क्रांती पदाधिकारी असतील किंवा Ramoshi समाजाचे सर्व पदाधिकारी. दादा नमस्ते, काय सांगाल? तुम्ही वधुवर सूचक मंडळ हा मेळावा मोफत आयोजित केला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एक समाजाविषयी आस्था आहे आणि असं वाटत होतं की समाजातले बरीच बरीच मुलं अशी आहेत की त्यांना अजून मुली मिळत नाहीत किंवा मुलींना मुलं मिळत नाहीत. आमचा एक प्रामाणिक प्रयत्न असा होता की निःशुल्क हे करावं की जेणेकरून कुठेही मुलांचा आर्थिक कुठं भार त्यांच्यावरती पडू नये आणि त्यांची लग्न हे जुळावीत, त्या जोड्या जुळाव्यात, हा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न होता. त्याप्रमाणे आम्ही कार्य करत गेलो आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद आम्हाला मिळत गेला. जवळजवळ 130 ते 140च्या आसपास या ठिकाणी उमेदवार, त्यांचे नातेवाईक, पालक या ठिकाणी जमा झालेले होते आणि खूप चांगला प्रतिसाद दिला. अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करू शकलो, यांच्यामुळे खूप खूप आम्ही त्यांना पहिले धन्यवाद देतो.
वधुवर सूचक मंडळ हे तुम्ही किती दिवसापासून करत आहात?
आम्ही जवळ जवळ काम केलं किंवा महाराष्ट्रभर आम्ही याला प्रचार आणि प्रसार करण्याचा माध्यमातून केलं, नातेवाईक आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही करण्याचा आणि जवळजवळ उस्मानाबाद, आताचं धाराशिव, त्याच्यानंतर सांगोला असेल, अशा विविध जिल्ह्यातून लोक या ठिकाणी आलेले होते. म्हणजे एवढा याचा प्रसार झाला होता आणि कार्यक्रम अरेंज करणारे ही सगळे शिक्षक मंडळी आहे. स्वतः शाळेच्या प्रिमाइसमध्ये आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याच्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. खूप छान कार्यक्रम साजरा करता आला आम्हाला.
सर, सकाळपासून एक गोष्ट जाणवती या Ramoshi समाजाचा मोफत म्हटलं की थोडासा प्रतिसाद कमी लाभतोय, त्याबद्दल काय सांगताय?
असं काही आपल्याला सांगता येणार नाही की मोफत असल्यानंतर प्रतिसाद कमी लाभतो, पण इथे आपण पाहिला सर्वांनी मिळून की प्रतिसाद हा अतिशय उच्च दर्जाचा होता. पहिला कार्यक्रम आहे आणि अधिक लोकांची काय मानसिकता असेल आपण त्याची काय सांगू शकत नाही की मोफत असल्यामुळे आणखीन दर्जेदार कार्यक्रम होईल किंवा तेवढ्या स्थळं येतील असे नाही. आता आज आपण पाहिलं इथं की BE झालेले मुलं आहेत, BA BMS पण नाही, BH हे MBBS वगैरे झालेले मुलं आहेत. म्हणजे बऱ्यापैकी डॉक्टर झालेले मुलं आहेत, इंजिनियर मुलं आहेत, सॉफ्टवेअरमध्ये काम करणारी मुलं आहेत. म्हणजे एवढा चांगला प्रतिसाद अजून आपल्याला याच्या पलीकडे आणखीन काय प्रतिसाद अपेक्षित आहे असं मला तरी वाटतं.
वधुवर सूचक मंडळ हा अतिशय मोफत आहे का?
हां, हे कार्यक्रम अतिशय मोफत केलेला, आम्ही 1 रुपयाचा देखील शुल्क आकारले. सचिव पाटोळे सर यांनी चहा, नाश्ता आणि जेवणाची देखील या सर्व मंडळींची व्यवस्था या ठिकाणी मोफत केलेली आहे. एकही कृपया यामध्ये आपण कोणाचाही घेतलेला नाही आणि कोणीही घेऊ नये एवढी अपेक्षा आहे.
तुम्ही संस्थेचे अध्यक्ष आहात, तर काय सांगाल, आपल्या शाळेविषयी माहिती सांगा.
काही नाही, गेली 24 वर्ष झालं ही शाळा पहिली ते दहावी आपण चालू केलेली आहे आणि या शाळेमध्ये आपण एकही रुपया ॲडमिशन फी वगैरे काहीच घेत नाही. विनामूल्य म्हणजे त्यांना ॲडमिशन देऊन बरीचशीच मुले या शाळेतून शिकून गेलेले आहेत. कोण इंजिनियर झालेलं आहे, कोण डॉक्टर, तर कोण पोलीसमध्ये भरती झालेले आहे. अतिशय चांगलं अगदी संस्कारमय शिक्षण या शाळेमध्ये मिळतं आहे आणि त्यांना शिक्षण देत असतानाच <clears throat> असं वाटलं की थोडंसं आपण समाजात सुद्धा कुठंतरी काही चांगलं काम करावं म्हणून आजचा हा वधूवर मेळावा मी घेतला होता संस्थेच्या वतीने.
तुम्ही Ramoshi समाजातील मुली असत्याल, मुलं असत्याल, वधूवर सूचक मंडळाविषयी काय मार्गदर्शन केलं किंवा काय आवाहन कराल?
कारण की यापूर्वी कसं व्हायचं की वधू वर असं सूचक मंडळ वगैरे हे नसायचे, परंतु आत्ता त्याची आवश्यकता भासते, कारण प्रत्येकजण म्हणजे व्यस्त असते असं नोकरीमध्ये किंवा शिक्षणामध्ये असल्यामुळे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे किंवा गावाला जाणं वगैरे त्यांचं पालकांचं एकमेकांचं होत नसतं. पण हे वधूवर मेळावा घेतल्यानंतर अनेक जण एकाच दिवशी भरपूर जण एकत्र येतात, त्यामुळे एकमेकांच्या ओळखी होणे आणि त्याच्यातूनच ते जसं आपल्याला वर किंवा वधू पाहिजे त्याची ते निवड करू शकतात. हा घेण्यामागचा उद्देश हा आहे आमचा.
धन्यवाद. त्याला 25 वर्ष पूर्ण होत आहेत, तर आपल्या संस्थेचा काय सांगाल, आपली संस्था कशा प्रकारे चालती, किती मुलं आहेत, मुलं किती आहेत, काय सांगाल?
2024पासून ही शाळा सुरू आहे. 2000 म्हणजे 2001पासून म्हणजे जवळजवळ 24 वर्ष झालेले आहेत. संस्थेच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवतात, त्यापैकीच हा एक प्रकारचा उपक्रम आहे. या उपक्रमांतर्गत गावोगावचे जे काही सुशिक्षित मुलं आहेत त्यांना विवाहामध्ये कुठेतरी गुंतवणं आणि पुढील पिढी तयार करणं हा संस्थेचा उद्देश आहे प्रमुख. कारण बऱ्याच मुलांची लग्न थटल्यामुळे 30-35 वय झालेले आहेत, मुलींची पण तीच परिस्थिती आहे. म्हणजे समाजामध्ये जे काही मुलांचं वय वाढत चाललं आहे त्याच्यामुळे त्यांना मुलं पुढं भविष्यात जन्माला घालणं कठीण जाणार आहे आणि अशा वेळी या समाजाची संख्या रोडवत चाललेली आहे आणि ती संख्या वाढवण्याचा संस्थेचा उपक्रम आहे हा.
तुम्ही हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, तुम्ही
सर्व टीमने मिळून समाजासाठी सामाजिक कार्य म्हणून हा वधुवर मेळावा समाधित केला आहे.
किती वर्षापासून तुम्ही?